शेतकऱ्यांना सक्षम बनवण्यासाठी शासन प्रयत्नशील आहे. त्याचाच एक भाग म्हणून खाजगी कंपन्यांच्या सहकार्यातून शेती पिकाचं उत्पादन दुप्पट करण्याचा प्रकल्प राबवला जाणार आहे. त्याशिवाय शेतीमालावर प्रक्रिया करणारे सातशे प्रकल्प उभारण्याची घोषणा महसूल मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी केली. सर्वांनी साथ दिल्यास राज्यात दुधाचा एक ब्रँड तयार करू, असं दुग्ध विकास मंत्री महादेव जानकर यांनी सांगितलं. Kolhapur आत मटा कॉन्क्लेव्हमध्ये ते बोलत होते.
महाराष्ट्र टाइम्सच्या Kolhapur आवृत्तीच्या सहाव्या वर्धापन दिनानिमित्त सहकार विषयावर मेक इन Kolhapur कॉन्क्लेव्ह आयोजित केली होती. याप्रसंगी बोलताना महसूल मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी शेती आणि सहकाराच्या माध्यमातून महाराष्ट्रात आर्थिक सुबत्ता आली असं नमूद केलं. शेती उत्पादन दुप्पट करण्यासाठी सरकार विविध प्रयोग करत आहे. त्याचाच एक भाग म्हणून खाजगी कंपन्यांच्या सहकार्यातून दहा लाख शेतकऱ्यांना विशेष मदत केली जाणार आहे. त्यांच्या जमिनीचा पोत तपासून कोणती पिकं घ्यावीत आणि एकूणच पीक व्यवस्थापनाविषयी नियोजन केलं जाणार आहे. शेतातील पिकांचं उत्पादन दुप्पट करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. त्याशिवाय शेतीमालावर प्रक्रिया करण्यासाठी प्रत्येक तालुक्यात दोन याप्रमाणे राज्यात सातशे प्रकल्प उभारण्याची घोषणा नामदार पाटील यांनी केली. दुग्ध विकास मंत्री महादेव जानकर यांनी दूध दराबाबत भाष्य केलं. सगळ्या दूध संस्था आणि संघांनी साथ दिल्यास सरकारच्या पुढाकारातून राज्यात दुधाचा एक ब्रँड बनवता येईल असं नामदार जानकर यांनी नमूद केलं. दूध दर, ऊस दर आणि शेतकऱ्यांच्या इतर प्रश्नाबाबत खासदार राजू शेट्टी यांनी भूमिका मांडली. साखर उद्योग टिकवण्यासाठी आणि शेतकऱ्यांना एफ आर पी मिळावी यासाठी साखरेचा हमीभाव निश्चित करून त्यानुसार एफ आर पी ठरवण्याची गरज आमदार हसन मुश्रीफ यांनी व्यक्त केली. सरकारनं अभ्यास केल्याशिवाय दूध व्यवसायासंबंधी कोणताही नवा आदेश काढू नये अशी अपेक्षा इंडियन डेअरी असोसिएशनचे अध्यक्ष अरुण नरके यांनी व्यक्त केली. बाजारपेठेचा अभ्यास, व्यावसायिकता आणि योग्य व्यवस्थापन या त्रिसूत्रीची सांगड घातल्यास सहकार चळवळ पूर्वपदावर येईल असा विश्वास सहकार परिषदेचे अध्यक्ष शेखर चरेगावकर यांनी व्यक्त केला. विविध मान्यवरांनी विचारलेले प्रश्न आणि त्यांच्या शंकांना समर्पक उत्तरं देण्यात आली. यावेळी महापौर शोभा बोंद्रे, आमदार सुरेश हाळवणकर, आमदार संध्यादेवी कुपेकर, आमदार सुजित मिणचेकर, पुणे म्हाडाचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे, महाराष्ट्र टाइम्सचे वरिष्ठ संपादक पराग करंदीकर, निवासी संपादक विजय जाधव, मुख्य प्रतिनिधी गुरुबाळ माळी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.